हाय एव्हरीवन, आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे कचोरी. एकदम खुसखुशीत, टम फुगलेली आणि आतमधून सगळीकडे असं सारण पसरलेली कचोरी कशी करायची, खूप साऱ्या टिप्ससह आज मी रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करत आहे. तर पहिल्यांदा करणार आहोत सारण. तर सारणासाठी काय करायचं, मुगाची डाळ घ्यायची, ती स्वच्छ धुवायची आणि पाण्यामध्ये अगदी एक तास तरी भिजत ठेवायची. जास्त वेळ असेल तर जास्त वेळ भिजत ठेवा, नसेल तर एक तास तरी निदान भिजवून घ्यायची. त्यानंतर पारीसाठी घेतला आहे मैदा. मैद्यामध्ये टाकायचं आहे मीठ, ओवा, पांढरे तीळ. हे सगळं टाकल्यानंतर तेल टाकायचं. तेल मी इथं ही जी पळी दिसते ती एक पळी घेतली आहे. अशी पळी नसेल तर चार चमचे पोह्याचे तेल घ्यायचं. तेल छान मैद्याला असं चोळून घ्यायचं. असं केल्यानं आपली जी कचोरी आहे ना ती एकदम खुसखुशीत होते. तर बघा मस्त चोळून झालेलं आहे. आता याच्यात थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला कणिक एकदम घट्टसर अशी मळून घ्यायची आहे. तर इकडे झालेली आहे मळून. आता याच्यावरती झाकण ठेवूयात आणि ही साईडला ठेवून देऊयात आणि मसाला करूयात. तर मसाला करण्यासाठी आपल्याला इकडं धणे लागणार आहेत एक चमचा, एक चमचा बडीशेप, अर्धी चमचे जिरं, एक चमचा पांढरे तीळ, तीन लवंग घेतलेत, एक दालचिनी आणि पाव चमचा मेथीदाणे घेतलेत. हे सगळं एकत्रच मी कढईमध्ये टाकून खमंग वास येईपर्यंत भाजून घेतलेत. थंड झालं की ह्याची पावडर करायची. पावडर अशी जाडसर ठेवायची, एकदम बारीक पावडर करायची नाही. हे बघा, या प्रकारे थोडीशी जाडसर ठेवायची. तर एक तास झालेला आहे. डाळ बऱ्यापैकी अशी भिजलेली आहे. आता मिक्सरच्या भांड्यात काढून घेतली आहे आणि एकदम अशी कंदार वाटून घेतली आहे. बघा दाणेदार दिसतीये तुम्हाला. तशीच करायची बारीक, पाणी न टाकता ती बारीक करायची. आता सारण करूयात. तर सारणासाठी कढईमध्ये पहिल्यांदा तर आपण जो केलेला मसाला तो टाकलेला आहे. त्यानंतर हिंग टाकलेला आहे चिमूटभर, हळद टाकायची आहे. जे आपण भाजीसाठी लाल तिखट वापरतो ना, लाल मिरची पावडर, ती टाकायची, तिखट असते ती. त्यानंतर मीठ टाकायचं आणि हे सगळं मिक्स करून घ्यायचं. तुम्हाला जर मसाला लाल हवा आहे तर तुम्ही लाल मिरची पावडर कलरसाठी टाकू शकता. तर बघा मसाला छान फ्राय झाला की त्याच्यामध्ये मुगाची डाळ टाकलेली आहे. आता याच्यात पाणी टाकायचं नाही आहे, पाणी न टाकताच आपल्याला हा मसाला ड्राय होईपर्यंत तो परतून घ्यायचा आहे. आता वरून टाकूयात अर्धा चमचा चाट मसाला, अर्धा चमचा कसुरी मेथी हातावर अशी चोळून टाकायची, मस्त टेस्ट येते त्याने. आता व्यवस्थित मिक्स करा. तर तुम्ही बघत आहात की आत्ताच किती कोरडं कोरडं असं सारण वाटतंय, एकदम ड्राय झाल्यासारखं. तर आता गॅस बंद करायचा आहे आणि गॅस बंद केल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये टाकायची आहे शेव जी नायलॉन शेव एकदम छोट्या साईजची बघा येते, ती शेव टाकायची असेल तर टाका, नसेल तर असंही सारण छान लागतं. तर बघा मिक्स करून घेतलेलं आहे मी. आता हे थंड झालं ना की आपण हे साईडला प्लेटमध्ये काढून घ्यायचं आणि याच्या कचोरी करायच्या. हे सारण तुम्ही असंच तयार करून फ्रीजमध्ये अगदी आठ दिवसासाठी सुद्धा ठेवू शकता. तर बघा झालेलं आहे सारण. आता आपण कचोरी करणार आहोत. आता कचोरी दोन प्रकारे करतात, एक तर लाटून केली जाते आणि दुसरी म्हणजे हातावर. तर मी तुम्हाला आता हातावरच करून दाखवणार आहे, कारण एकतर हातावर पटकन होते लाटण्यापेक्षा, आणि मला असं वाटतं की हातावरती जी केलेली कचोरी आहे ना त्याला बेस्ट आकार येतो, मस्त असा काठाने पण खूप छान वाटतात, मस्त आकार येतो. लाटून व्यवस्थित येत नाही असं वाटतं, म्हणजे ज्याची त्याची चॉईस. तुम्हाला जर लाटून करायचे असेल तरी चालेल, पण हातावरती मी जास्त सांगेन की करा, म्हणजे करायचा प्रयत्न करा. तर बघा हातावरती कशी करायची आहे, जसं आपण पुरणपोळीचा उंडा तयार करतो ना तसंच कणकेचा गोळा घ्यायचा, वाटी करायची, त्याच्यात सारण भरायचं आणि हलक्या हाताने असं प्रेस करत जायचं आणि त्याला गोल असा कचोरीचा आकार द्यायचा. एकदम हलक्या हाताने करायचं, नाहीतर त्याच्यातलं जे सारण असेल ना ते सगळं बाहेर येईल आणि कचोरी खराब होईल, म्हणून अगदीच हलक्या हाताने करून घ्या. तुम्हाला अजून एक करून दाखवते. पहिल्यांदा आपण कणिक घेतली, त्याच्याशी वाटी तयार केलेली आहे, त्याच्यात सारण भरलेलं आहे आणि ते एकदम हलक्या हाताने असं बंद करून प्रेस करत करत त्याला गोल असा आकार द्यायचा, कचोरीचा असतो त्याप्रमाणे असा. तर आता ह्या ज्या दोन आहेत त्या पहिल्यांदा मी तळून दाखवते आणि उरलेल्या नंतर करते. आता कचोरी तळण्यासाठी तेल एकदा गरम झालं की गॅस कमी करायचा. कमी गॅसवरती आपल्याला ही तळून घ्यायची आहे, कारण खुसखुशीत व्हायला पाहिजे आणि आतमधूनसुद्धा तळली गेली पाहिजे, म्हणून गॅस कमीच ठेवा. मीडियम गॅस केला ना तरी वरून ती तळल्यासारखी वाटेल, कडक वाटेल, पण आतमधून कच्चीच राहणार, म्हणून गॅस कमी ठेवायचा. वरती तरंगत आली ना कचोरी की मी जसं वरून असं तेल टाकते ना त्याप्रमाणे टाकत जायचं दोन्ही बाजूनी, त्यामुळे कचोरी फुलायला मदत होते, मस्त अशी टम फुगते असं तेल टाकल्यानंतर. तुम्ही एकदा करून बघा. आणि एकसारखा कलर येईपर्यंत अशीच आपल्याला ती तळून घ्यायची आहे. एकदा जर कचोरी फुगली ना की मग परत त्याच्यावरती तेल टाकायची गरज नाही आहे, ती बरोबर छान अशी फुलते आणि मस्त तळली जाते. त्यामुळे एकदम कमी गॅसवरती आपल्याला ती तळून घ्यायची आहे. तर बघितलं, छान कलर आलेला आहे, टम अशी फुगलेली आहे, मस्त झाली आहे की नाही. आणि वरून दिसत आहे की आत्ताच असा लेअरमधूनच असं लेअर असल्यासारखं दिसतंय तुम्हाला. तर याच्यावरूनच समजते की आपली जी कचोरी आहे ती एकदम खुसखुशीत झालेली आहे. उरलेल्यासुद्धा मी पटकन अशा तळून घेते. तर झालेल्या आहेत, दिसतंय ना एकदम खुसखुशीत आणि एकसारखा कलर आलेला. अहो मार्केटपेक्षा पण मस्त होतात आणि आपण स्वतःहून केलेल्या असतात, त्यामुळे त्याची चवच वेगळी असते. आणि अजून एक, एकदा ही कचोरी केली ना तर तुम्ही तीन दिवस आरामात खाऊ शकता, ती काही तीन दिवस खराब होत नाही आणि सारण आठ दिवस फ्रीजमध्ये ठेवू शकता. तर बघा लेअरसुद्धा छान सुटलेले आहेत आणि सारण तर सगळीकडे पसरलेलं आहे, त्यामुळे नक्की ट्राय करा.